मित्रांनो नमस्कार. आता आपल्या सोयाबीनला एकदम एक चार आठ दिवसामध्ये काढा येणार आहे. माझा व्हिडिओ करायचा उद्देश एवढाच होता की बाबा आपल्या सोयाबीनला आता आहे ना, म्हणजे पाला वगैरे नॉर्मल राहिलेला आहे. आता एकदम शेंगा आता उघड्या दिसायला आहे बघा. हे सगळे आता काळ्या पण पुढं झाल्या तर शेंगा उगा. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता ठीक आहे तेव्हा त्या तिकडं पलीकडे आहे ना आमच्या शेजारीची सोयाबीन आहे. आता हे आपलं बेडवरचं आहे. आता ह्याला तर शेंगा तुम्हाला दिसायला आता शेंगाचं प्रमाण तुम्ही बघा. हे बेडवर आपण टोकन यंत्राच्या सहाय्यानं केलेलं होतं. आता मी तुम्हाला तिकडलं पण दाखवतो. आता हे आपलं बघा, आता हे एक एकच झाड आहे बरं का. ह्याला हो का बुडातून असं फांटे म्हणजे काय म्हणतात आपण असं एकदम फुटतेन भरपूर करून शेंगा येतात. आणि आता तिकडलं बघा, आता हे बघा, आता इतका वेळ आपलं दाखवत होतो. आता हे पण बघा तुम्ही बघा, ही कशी आहे काडी, ही खालनं वरपर्यंत हे सिंगल सिंगलच काड्या आहेत. हे काही बघा किती दाट दाट तर आहे हे. हे माझ्या मते एक करी तीस एक किलो टाकलेलं म्हणजे ट्रॅक्टरच्या साह्यानं पेरलेलं आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश की बाबा आपण कमी बी टोकन करूनसुद्धा आपल्या शेंगा जास्त आहेत. आणि इथं शेंगा एकदम ती एक सरळच काडी वर गेल्यासारखं केलीत, एकदम दाट दाट बघा. आणि हे उंचीला तर एवढं आलं होतं ना, आपल्या सोयाबीनपेक्षा लय उंच आलं होतं, एकदम असं माजल्यावानी झालं होतं. अगोदर विश्वास मला पण बसत नव्हता, पण आता शेंगाचा फरक उघड उघड दिसायला आहे. तुम्हाला काय वाटते, टोकन केलेली ब चांगली का ट्रॅक्टरच्या सहाय्याने किंवा मग अशीच पेरलेली चांगली? मला तर टोकन केलेलीच कधी पण चांगली वाटायली. धन्यवाद.